Hey guys, welcome back to my channel Mumma and Daughter's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो गाईज, आज आपली रेसिपी आहे नॉनव्हेज मेथीची भाजी. हां, तुम्ही बरोबर ऐकलं आहे आणि मीही तुम्हाला बरोबर सांगितलं आहे. आज आपण नॉनव्हेज मेथीची भाजी बघणार आहोत. म्हणजेच आज आपण सुके बोंबील घालून मेथीची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. आणि ही रेसिपी आहे माझ्या आजीची. आजी ही रेसिपी खूप खूप छान बनवते, इतकी टेस्टी लागते की खूप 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 टेस्टी लागते. सुरुवातीला मलाही असं वाटलेलं की कशी लागेल, मी खात नव्हती, पण मी एकदा खाल्ली की मला भरपूर आवडली, कारण इतकी टेस्टी लागते आणि जास्त काही साहित्य लागत पण नाही, एकदम कमी साहित्य लागतं त्याला. आणि आज नेमकी आजी आली होती आमच्या घरी, तर त्याचा आम्ही फायदा घेतला आणि तिला रेसिपी बनवायला सांगितली, कारण की मला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणून. तर चला फटाफट बघूया आपण आजची रेसिपी. तर सगळ्यात आधी आपल्याला एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेऊन त्यामध्ये सुके बोंबील छान फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर हे बोंबील छान खरपूस परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथे आजीने पहिलेच मला वॉर्निंग दिली आहे की मला व्हिडिओमध्ये घेऊ नकोस अजिबात, मला फक्त बनवताना दाखव, माझा चेहरा अजिबात दाखवू नकोस. तरी मी गपचूप तिथं शूट केलं आहे. आणि इथे बोंबील छान फ्राय झाले आहेत, आपण काढून घेतलेत एका डिशमध्ये. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घेऊन त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. लसूण थोडा फ्राय झाला की त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आपण एक छोटा टोमॅटो घालणार आहोत बारीक चिरून. टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
यामध्ये आता आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. यामध्ये आता आपण एक पेस्ट घालणार आहोत. ही हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आहे. इथे मी 5 ते 6 लसूण घेतले होते आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत 3 ते 4. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तशा तुम्ही मिरच्या घ्या. हे सगळं आता आपण एकत्र छान परतून घेऊया. तर हे सगळं छान परतून झालं आहे. यामध्ये आता आपण जे बोंबील फ्राय करून ठेवले होते ते बोंबील घालायचे आहेत. बोंबील ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्या. आणि इथे मी आजीला म्हणाले, अगं हाय तरी कर फक्त. तर ती म्हणाली ठीक आहे, मी फक्त हाय करते. <laughs> तिने ते हाय केलं आहे, का माहीत नाही, पण तिला खूप लाज वाटत होती कॅमेरासमोर यायची. तरी पण मी तिच्याकडून जबरदस्तीने एक वर्ड तरी बोलून घेतलं, ॲटलिस्ट हाय तरी करून घेतलं आहे. <laughs> तर इथे आपण मेथीचीभाजी घेतली आहे, एक जुडी स्वच्छ धुवून घेतली आहे मेथीचीभाजी आणि ही भाजी आता आपण याच्यामध्ये घालायची आहे. aajichyahatchibhaji खायला ना खरंच खूप नशीब लागतं, कारण त्यांचं ते बनवणंच एकदम वेगळं असतं, एकदम साधं आणि सोपं आहे. नाही कुठला मसाला, नाही काय ना काय, काहीच नाही. आणि आपण एखाद्या रेसिपीमध्ये म्हणजे एखादा पदार्थ बनवताना त्यात किती काय काय मसाले टाकतो, किती महागाचे मसाले टाकले तरीही त्या पदार्थाला अशी चव कधी येत नाही जशी ही आजीच्या हातची चव असते तशी. म्हणून खरंच तुम्ही ही रेसिपी पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही खरंच खूप आवडेल. इथे भाजी छान मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून ही भाजी 3 ते 4 मिनटं वाफेवर ठेवायची आहे. गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे. इथे 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. कधीही मेथीच्या भाजीमध्ये मीठ आधी घालू नका, भाजी थोडी शिजल्यावरच त्याच्यामध्ये मीठ घाला, कारण की आधी ही मेथीचीभाजी खूप जास्त दिसते, त्यामुळे आपल्याला नीट अंदाज येत नाही की किती मीठ घालू. तर थोडी शिजल्यावरच त्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर भाजी पुन्हा छान मिक्स करून घ्या.
आता पुन्हा एकदा आपल्याला याच्यावर झाकण ठेवून भाजी छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. इथे 5-6 मिनिटं झालेली आहे आणि आपली भाजी शिजली आहे की नाही बघूया आपण. तर इथे भाजी पण छान शिजलेली आहे. तर तयार आहे इथे आपली नॉनव्हेज मेथीची भाजी, <laughs> म्हणजेच सुके बोंबील घालून केलेली मेथीची भाजी. ही भाजी आजीने बनवली आहे म्हटल्यावर आपण सर्व पण तिच्या हातानेच करूया. तर बाजरीची भाकर, मेथीची भाजी आणि सोबतच कांदा, वाव काय कॉम्बिनेशन आहे हे. ह्या भाजीसोबत बाजरीची भाकर एक नंबर लागते. तुम्ही हे असं कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा, कारण की ही भाजी इतकी चवदार लागते ना. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही घरी एकदा तरी, कारण की तुम्ही एकदा जरी बनवली ना की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी तुम्हाला पण आवडेल. आणि तुम्ही बघितलं असेलच किती सोपी आहे. आजीने असे वेगळे मसाले काहीच टाकले नाही आहेत, जे आपल्या घरात अवेलेबल असतं सगळं तेच सगळं टाकलं आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला नक्की सांगा की कशी झाली आहे ती. तुम्हाला अजून वेगवेगळ्या नवीन नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की मला ही रेसिपी हवी आहे. मी ती रेसिपी तुमच्यासाठी बनवून नक्की अपलोड करेल चॅनलवर. तर आजची आजीने बनवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आत्ताच लगेच जाऊन माझं चॅनल पण सबस्क्राईब करा आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे त्यावर नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच मस्त मस्त टेस्टी टेस्टी आणि एकदम सोप्या सोप्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय.